ग्रुप ग्रामपंचायत साजगाव मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान दिनांक 17 सप्टेंबर 2025 ते 31 डिसेंबर 2025. या अभियानात सर्व ग्रामस्थांनी सहभागी व्हावे ही विनंती. साजगाव ग्रामपंचायत हद्दीतील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, सन्माननीय सदस्य आणि कर्मचारी वृंद. भजनी मंडळांचा सन्मान करून आदर्श, युवा नेते विक्रम साबळे यांचे कार्य कौतुकास्पद, हभप रामदास महाराज पाटील यांचे प्रतिपादन. भाजपचे युवा नेते विक्रम साबळे यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य तपासणी, रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी खोपोली शहरातील वारकरी संप्रदायातील भजनी मंडळांना टाळवाद्य भेट देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या अनोख्या उपक्रमाचे ज्येष्ठ कीर्तनकार हभप रामदास महाराज पाटील यांनी तोंड भरून कौतुक केले. साबळे कुटुंब सामाजिक कार्यात नेहमी हरेरीने आपले योगदान देत आले आहे. महाराजा मंगल कार्यालयात मोफत आरोग्य तपासणी शिबिर तसेच रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या दोन उपक्रमांसमवेत वारकरी संप्रदायाचे आशीर्वाद मिळावे म्हणून शहरातील भजनी मंडळांचा सन्मान करण्यात आला. भजनी मंडळांना मानाचा शेला आणि टाळ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. भजनी मंडळांचा केलेला सत्कार पाहून रामदास महाराज पाटील यांनी विक्रम साबळे यांचे तोंड भरून कौतुक केले. सध्याची तरुण पिढी पार्ट्या करून, खायला प्यायला देऊन धिंगाणा करत वाढदिवस साजरा करतात, पण विक्रम साबळे या तरुण नेतृत्वाने भजनी मंडळांचा सन्मान करून एक आदर्श निर्माण केल्याचे हभप रामदास महाराज पाटील यांनी म्हटले. विक्रम साबळे यांना वाढदिवसानिमित्त भाजपचे जिल्हा सरचिटणीस दीपक बहेरे, काशीनाथ पारठे, राष्ट्रवादीचे माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, डॉक्टर सुनील पाटील, शहराध्यक्ष मनीष यादव, माजी नगरसेवक मंगेश दळवी, रमेश जाधव, मोहन अवसरमल, माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे, उपशहर प्रमुख दिनेश थोरवे, युवा सेना शहर अध्यक्ष संतोष मालकर, गणेश खानविलकर आदी मंडळींनी शुभेच्छा दिल्या. Pravin Jadhav, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.